मालेगाव अत्याचार प्रकरणात आज सगळ्यात मोठा खुलासा झालाय. या नराधमाचा जोडीदार कोण? अखेर उघडकीस. आता एकाला नाही तर दोघाला शिक्षा होणार. या नराधमाचा साथीदार कोण? अतिशय धक्कादायक गोष्टी बाहेर. अखेर निर्णय घेण्यात आला. जेव्हा या प्रकरणात एक धक्कादायक गोष्ट समोर आली. सोळा नोव्हेंबर रोजी डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली, ज्यामध्ये एका आरोपीला ताब्यात घेतलं होतं. ही घटना ऐकता क्षणी महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला होता. पण आज जे उघड झालंय ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. अखेर नराधम कोठडीत फुटला. कोर्टामध्ये सुनावणी दरम्यान एक धक्कादायक सत्य बाहेर आलं आणि एक मोठा निर्णय घेण्यात आला. आता एकाला शिक्षा होणार की दोघाला शिक्षा होणार यावर आता निर्णय होत आहे. आठ दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणार एक प्रकरण, ज्यामुळे आजही महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत होता. संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा होती कधी न्याय मिळेल, पण अखेर तो न्याय मिळाला आहे. कारण या नराधमाचा जोडीदार कोण होता या प्रकरणातील अतिशय महत्त्वाचा पुरावा हाती लागल्याने आता निर्णय झाला. सर्वात भयानक शिक्षा होणार. आता हे प्रकरण स्वतःच्या डोळ्याने कुणी पाहिलं होतं त्या साक्षीदाराची देखील धक्कादायक माहिती समोर एक सीसीटीव्ही कॅमेरा वेगळा समोर आला आहे, ज्यामुळे या चिमुकलीचा अपहरण करतानाच्या वेळेचा जो थरार होता तो कशा पद्धतीने होता, या आरोपीला कोणी मदत केली, काय शिक्षा होणार, कशा पद्धतीने अंमलबजावणी शिक्षाची होणार, सगळ्या गोष्टी आज समोर आल्या आहेत. पण या प्रकरणात काय असं धक्कादायक सत्य उघड झालं, कोणती शिक्षा देण्याचा निर्णय आता होत आहे, सगळ्यात भयानक शिक्षा आता दिली जाणार आहे, मग ती शिक्षा नेमकं काय असू शकते, चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जी सोळा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात घडली, जेव्हा सोळा नोव्हेंबर रविवार तो दिवस सर्वसामान्य दिवसासारखाच उगवला होता. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती नव्हतं की त्या दिवशी एक अशी घटना घडणार आहे की जी संपूर्ण महाराष्ट्राला कायमचा हादरवून टाकणार आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण केलं, तिचा अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. पण या घटनेचा जेव्हा आज पुन्हा तपास सुरू झाला, जेव्हा हा खटला कोर्टात गेला, तेव्हा जे सत्य आलं ते भलतंच निघालं. आज अखेर या निर्णयावर सरकार त्या ठिकाणी आता पोहोचत आहे, कारण की आज जे धक्कादायक सत्य उघड झालं ते ऐकून महाराष्ट्राला आजचा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. कारण की ही जी कहाणी होती ती अखेर वेगळीच निघाली. या प्रकरणात जोडीदार कोण होता, कोण दुसरा गुन्हेगार होता, एकाला नाही तर दोघाला शिक्षा होणार का, तर अशा प्रकारचे प्रश्न आता निर्माण होत होते. कारण की सोळा नोव्हेंबर रोजी जे सांगितलं गेलं, जे बघितलं गेलं ते आता वेगळंच निघालं. नाशिक तालुके नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे गावात एक गावात एक अगदी नॉर्मल तो दिवस होता. शेतीच्या आधारावर चालणारं गाव, एक घर जिथे एका घरात एक खेळ खेळणारी मुलगी जी घराबाहेर खेळत होती, रविवार सुट्टी असल्यामुळे ती अंगणात खेळत होती आणि अचानक एक नराधम तिथे येऊन तिचं अपहरण करतो. अपहरण केल्यानंतर तिच्यावर अत्याचार करतो. तो विकृत मनोवृत्तीचा व्यक्ती असेल की काय, की तो कुठून बाहेरून आला असेल की काय, त्याला कोणी मदत केली असेल का काय, अशा प्रकारची शक्यता निर्माण होत असतानाच वकिलाने कोर्टामध्ये त्याला हजर केल्यानंतर संपूर्ण वकिलाने एक मोठा निर्णय घेतला आणि ज्यामुळे एक धक्कादायक आता स- शक्यता इथे समोर आली आहे. मग याचा जोडीदार नेमकं कोण होता? इतकं धक्कादायक कृत्य करताना त्याच्याबरोबर कोण होतं, कोण जोडीदार होता, कोणी हे कृत्य केलं, कोण आहे तो दुसरा, आता दोघांना शिक्षा होणार का, काय शिक्षा होणार, अशा प्रकारची चर्चा आता होत आहे. कशा पद्धतीची माहिती आजपर्यंत समोर आली, सगळी सविस्तर माहिती आपण घेतोय. कालपर्यंत जे या प्रकरणात ऐकलं होतं ते आता वेगळंच निघालं, कारण की आरोपी आणि घरच्यांचे संबंध त्या ठिकाणी आता उघड झाले आहेत. हा आरोपी दुसरा तिसरा कोणीच नसून तो या कुटुंबाच्या अतिशय परिचयाचा होता. तो आसपासच्या एरियातच राहत होता, त्यामुळे त्याचं यांच्या घरी येणं जाणं नेहमी सुरू राहायचं. आता ही आजपर्यंत माहिती कोणालाच नव्हती, कारण की न्यूजमध्ये नेहमी वेगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या. पण आज मुलीच्या आईने तसेच वडिलांनी किंवा इतर शेजाऱ्यांनी जे सांगितलं ते पाहून पूर्ण या निर्णयावर आता अंमलबजावणी होताना दिसत आहे. यामध्ये असं सांगण्यात आले की हा आरोपी नेहमी त्यांच्या घरी यायचा, बऱ्याच वेळा त्याला जेवण देखील दिलं जायचं, त्याचा सांभाळ केला जात होता. तो अनाथ होता, आई वडील नसल्यामुळे त्याला एक भावनिक आधार म्हणून हे कुटुंब त्याला सांभाळत असायचं, असं देखील सांगण्यात आलं आहे. पण मग हे कृत्य करत असताना त्या गल्लीमध्ये दोन सीसीटीव्ही कॅमेरे होते. त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये काय उघडकीस आलेलं आहे, या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी झाली. आणखी एक कॅमेरा देखील उघड झालेला आहे. या कॅमेऱ्यामध्ये काय दिसलं, मग ते दोन आरोपी कोण आहेत, त्याच्यासोबतचे जोडीदार कोण होते, कोणी याला मदत केली, आता कोणाला शिक्षा होणार, दोघांना शिक्षा होणार का, तर अशा प्रकारची त्या ठिकाणी आज शक्यता निर्माण होत आहे. पण त्यातच जवळपास सात ते आठ दिवस या प्रकरणाला होत असताना जनतेमध्ये रोष आहे. संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा लागली होती आणि अखेर सरकारने फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे हा कोर्टात चालवण्याचा निर्णय घेतला. फास्ट ट्रॅक कोर्ट ही इतकं वेगानं काम करतं की ज्यामुळे खटले हे लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय होतो आणि ज्यामुळे नराधमाला लवकरात लवकर कठोर शिक्षा दिली जाते. आजपर्यंत देशात जेवढे जेवढे काय मोठे मोठे जे घटना झालेल्या आहेत अशा प्रकारच्या घटनांमध्ये फास्ट ट्रॅक न्यायालय वापरलं जातं आणि त्याचमुळे या प्रकारचा निर्णय आता वेगानं होणार. पण त्यातल्या त्यात याचा जो दुसरा नराधम जो समोर आलाय, या नराधमाचा जोडीदार कोण होता याविषयी देखील महत्त्वाची माहिती समोर येत असतानाच इकडे ज्यावेळेस आरोपीला कोर्टात हजर करायचं होतं त्यावेळेस संपूर्ण जे मोर्चेकरी होते तर त्या त्या ठिकाणी उपलब्ध होते. मालेगावातील लोक लोक त्या ठिकाणी जमा झाले होते. त्यांचा रोष इतका वाढला का त्यांनी कोर्टाचं गेट तोडून आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. आता जर त्याला कोर्टात त्या ठिकाणी आणलं असतं तर नागपूरमध्ये काही वर्षापूर्वी एक सारखीच घटना घडली होती, जिथे एका मुलीचं अशा प्रकारे अत्याचार करून तिचं हत्या करण्यात आली होती. त्यावेळेस त्या आरोपीला जेव्हा कोर्टात आणण्यात गेलं तेव्हा संपूर्ण लोकांनी गराडा घालून त्या आरोपीला आपल्या ताब्यात घेतलं आणि त्याला इतकं मारलं की त्याचा जागीच तिथे मृत्यू झाला होता. काहीच करता आलं नाही. शेवटी त्यातले दोन चार आरोपी त्या ठिकाणी धरण्यात आले आणि त्या आरोपींना देखील कुठल्याही पुरावा सोडण्यात आलं. त्यामुळे जनतेच्या हाती अशा काही होऊ नये म्हणून सरकारनं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे को कोर्टाने तो निर्णय घेतला होता. त्याची अंमलबजावणी करण्यात आली, ती सुनावणी झाली. त्या सुनावणीत उघड झाल्या काही धक्कादायक गोष्टी. जेव्हा सरकारी वकील जे या चिमुकलीच्या बाजूने या याच्यामध्ये होते तर त्यांनी या बाबतीत काही महत्त्वाची माहिती दिलेली आहेत, ज्यामध्ये असं सांगण्यात आलंय की त्या कोर्टामध्ये नेमकं त्या दिवशी काय झालं, या नराधमाचा जोडीदार कोण होता, आता शिक्षा एकाला हो एकाला होणार की दोघाला होणार, काय त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. पहा, संपूर्ण महाराष्ट्राची अखेर प्रतीक्षा संपणार का? काय शिक्षा होणार? पहा, संपूर्ण जनता आहे, जे महाराष्ट्रातले लोक आहेत, प्रत्येकाला आज प्रत्येकजण वाट पाहतोय की ह्या अन्यायाला कुठेतरी अ, हे केलं पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची प्रत्येकाची आज अपेक्षा आहे. आणि अखेर त्या अपेक्षेला, त्या आशेला त्या ठिकाणी एक प्रकारे सन्मान देत सरकारने देखील तसेच कोर्टाने, न्यायव्यवस्थेने देखील मोठा निर्णय घेऊन अतिशय वेगाने ही प्रक्रिया सुरू केली आहे. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत जी कोठडी आहे ती ठेवण्यात आली आहे. पण जे काही पुरावे, जे काही तपासामध्ये जो वेग आहे तो अतिशय अ, त्या ठिकाणी अनाकलनीय वेग आहे. म्हणजे इतका वेग जो आहे तो याआधी कधीच नव्हता, इतक्या वेगानं तो तपास सुरू आहे. आणि नक्कीच या प्रकरणामध्ये खूप मोठ्या माहिती आता समोर येणार आहे. त्यातच आईची मुलाखत घेत असताना आईने सांगितलं, हा आमच्या संपर्कात असायचा, आम्ही त्याला जीव घालायचो. त्याचबरोबर त्या अ, त्या ठिकाणी अपहरण केल्यानंतर तो जो आरोपी होता, तर तो आरोपी अक्षरशः त्या मुलीला सापडवण्याचं ढोंग देखील करत होता. अशा प्रकारची देखील माहिती त्या ठिकाणी समोर आली आहे. मग आता तपासामध्ये असे अ, पाहण्याची स- हे सुरू आहे शक्यता की याला जोडीदार कोणी होता का? इतकं क- क- कृत्य करत असताना याला कोणी जोडीदार होता का? याला कोणी मदत केली का? याला कोणी माहिती दिली का? तर अशा प्रकारच्या गोष्टींचा देखील तपास आता इथे सुरू होत आहे. आणि सर्व वकिलांनी असा निर्णय घेतला की या नराधमाचं वकीलपत्र कुणीच घ्यायचं नाही, त्यामुळे याला वकील मिळणार नाहीये आणि त्यामुळे न्यायव्यवस्थेला देखील याला अ, त्या ठिकाणी जो न्याय आहे, न्याय करत असताना खूप मोठी त्यामध्ये एक प्रकारची मदत होणार आहे असं सांगितलं जात आहे. तर सर्व वकिलांनी हा कौतुकास्पद निर्णय घेतला, ज्यामुळे या नराधमाला आता शंभर टक्के एक चांगलीच कडक सजा होणार आहे अशा प्रकारची आशा निर्माण होताना दिसत असताना जर याचा कोणी जोडीदार जर सापडला, ज्यावेळेस आता सुनावणी होईल त्यावेळेस, तर त्या अ, जोडीदाराला देखील काय शिक्षा होऊ शकते, तर अशा प्रकारचे देखील आता लोक वाट त्या ठिकाणी पाहत आहेत. तर या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा.